माझी पुण्याच्या सर्व सहकाऱ्यांना विनंती आहे की तुम्ही आज जेवढी काय संख्या असेल तुमची पंधरा वीस, ही ज्या दिवशी दोनशे होईल ना दोनशे, तर तुमचं प्रत्येक या सत्ताधाऱ्यांना, मंत्र्यांना, आमदारांना, खासदारांना किंवा या प्रशासनाला ऐकावं लागेल. आज आपण म्हणतोय की शहराचं, महाराष्ट्राचं हिंदीकरण वाढलंय, आपण बॉलिवूड प्रेमी झालो. आपल्याला मराठी चित्रपटाचे नाव आठवणार नाही, आपल्याला मराठी गाणे आठवणार नाही, आपल्याला गा-, गाडीमध्ये आपण सातत्याने हिंदी गाणे ऐकतो, जे आपण पाहतो तेच आपल्याला सतत लक्षात राहतं. त्रिभाषा सूत्र, मुळात हा त्रिभाषा सूत्रच आपल्याला मारक आहे. मी तर म्हणतो हा त्रिभाषा सूत्र रद्द करण्यासाठी एक जन आंदोलन महाराष्ट्रामध्ये येत्या काही दिवसामध्ये मराठी एकीकरण समितीमार्फत मुंबईमध्ये राबवणार आहे. त्रिभाषा म्हणता म्हणता पहिलं हिंदी वापरता, मग इंग्रजी वापरता, मग मराठी वापरता, आता तुम्ही फक्त इंग्रजी आणि हिंदीच वापरायला लागले. मग आपण भीक मागतो, हो आमची मराठी जोडा, जोडा नाही जोडलीच पाहिजे, ही ताकद तुम्ही सगळ्यांनी निर्माण करा. कायदेशीर एकाही गेल्या नऊ वर्षामध्ये तुम्हाला सगळ्यांसाठी सांगतो, गेल्या नऊ वर्षामध्ये मराठी एकीकरण समितीच्या एकाही शिलेदारावरती एकही गुन्हा नोंद होऊ दिला नाही, इतके आंदोलन करून देतो. मुंबईची मुंबईची जी परिस्थिती सध्या झालेली आहे आपण म्हणतो तीच पुण्याची व्हायला वेळ लागणार नाही. आणि मी तर म्हणतो झाली आहे. पुणे कधी बुडत नव्हतं, पुणे बुडायला लागलंय. तुम्ही त्या नद्यांमध्ये आता ते फुलं उभारले, पाणी कोणामुळे उभारलंय कोणी प्रश्न विचारत नाही. मला लाज, किती दुर्दैवी परिस्थिती. मी त्या दिवशी बातम्या पाहत होतो, त्या बातम्यामध्ये अक्षरशः आपल्या मराठी माणसाचे हाल झाले. मराठी माणूस आपला रडतोय, हे जातील उद्या पळून, हे पळून जाताना तुम्ही बघितले का परप्रांतीय? ज्यावेळेस कोविड काळ आला होता पळून गेले होते, भोगायला आपल्याला लागलं. आपण कुठे पळून जायचं? जगायचं तरी तुम्हाला राज्यासाठीच आहे, मरायचं सुद्धा राज्यासाठी. म्हणून ही जाण ठेवा आणि पुण्यामध्ये मराठीसाठी काम करा, एवढ्या शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय मराठी.